उपासामध्ये खाण्यासाठी उपासाची नवीन वेगळ्या पद्धतीची रेसिपी म्हणजे करण्यासाठी मी एक वाटीभर भगर घेतलेली आहे. एक मोठा चम्मच मी साबुदाणा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि तीन ते चार चार ते पाच मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक मोठा साईजचा मी बटाटा घेतलेला आहे. शेंगदाण्याची पूड, शेंगदाण्यांना चांगलं मी भाजून ह्याला मिक्सरमध्ये जरा जाड जाडसर असं वाटून घेतलेलं आहे आणि मीठ. सर्वात पहिले मी बटाट्याला कुकरमध्ये वाफवायला ठेवेल आणि मिरच्यांना मी मिक्सरमध्ये जाडसर असं मी त्याचं वाटण करून घेईल आणि सेम मिक्सरमध्ये मी भगर आणि साबुदाणा ह्याचा पावडर करून घेणार आहे. त्यासाठी मी भगर एक वाटी आणि साबुदाणा जो आहे एक मोठा चम्मच घेतलेला आहे आणि ह्यांच्या दोघांचा मी पावडर करून घेणार आहे. आता सांगितल्याप्रमाणे मी कुकरला जो आहे बटाटा शिजवायला ठेवलेला आहे. आता मी भगर आणि साबुदाणा ह्या दोघांना पण मी चांगलं पावडर अशी करून घेतली आहे मिक्सरला वाटून. बटाट्याला मी चांगलं आता त्याचे साल काढून घेतलेली आहे, वाफवून घेतलेला, मी शिजवून घेतलेला आहे बटाट्याला. आता ह्याची मी साल काढून घेतली आहे. आता ह्याला मी खिसून घेते, स्मॅश करून घेते. बटाटा बटाट्याला चांगलं मी खिसून घेतेय. बटाट्याला आता मी चांगलं खिसून घेतलेलं आहे. आता ह्यात मी आपण जे पावडर करून घेतलेलं आहे भगर आणि साबुदाण्याचं मिळून ते घालून घेते, अर्धा वाटी भरून. शेंगदाण्याचं जाडसर पूड जे केलेलं आहे ती घालून घेते, दोन मोठे चमचे. मिरचीचं जे आपण मिक्सरला वाटून जे बारीक पेस्ट केली आहे ती घालून घेते. कोथिंबीर घालून घेते. तुम्ही पाहिजे, तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि आता चवीनुसार मीठ घालून घेते.
आता ह्या सर्वांना मी हाताने चांगलं कालवून घेते. ह्यात पाणी वापरायची गरज नाही, कारण आपला बटाटा आपण जो आहे उकडून घेतलाय ना, तर त्यामुळे त्याचंच पाणी सुटतं, तर ह्याला पाणी घालायची गरज लागत नाही. असंच सगळं एकत्र करून मी सारणला चांगला मिक्स करून घेते. आता सर्व मिश्रण मी चांगलं एकत्र करून घेतलेलं आहे, पूर्ण मी मळून घेतलेलं आहे. हे बघा, आता याचे मी गोळे करून ह्याचे टिक्केप्रमाणे मी करून घेईल शेप गोलाकार. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेगळे शेप पण देऊन करू शकता. मी ह्याच्या टिक्कीप्रमाणे शेप देऊन घेतेय. हे बघा, आता अशाच प्रकारे मी सगळे जे टिक्कीप्रमाणे टिक्की बनवून घेतेय. शेप तुम्ही तुमच्या हिशोबाने देऊ शकता. मी गोल दिलेला आहे, तुम्ही तुमचा रेक्टँगल देऊ शकता किंवा लांब पण करू शकता. मी टिक्कीप्रमाणे केलेला आहे. हे बघा, अशाच प्रकारे मी सगळे टिक्के करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता मी सगळे टिक्की करून घेतलेली आहे. हे टिक्की तुम्ही फ्रीजरमध्ये फ्रीज करून पण ठेवू शकता आणि तुम्हाला दोन तीन दिवस नंतर पण खायचं असेल तरी पण तुम्ही खाऊ शकता. सो हे तुम्ही पहिले पण करून जेव्हा तुम्हाला ज्या दिवशी तुमचा उपवास असेल त्या दिवशी बनवून तळून खाऊ शकता डायरेक्ट. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. जेव्हा तेल गरम करायला ठेवलेलं तेव्हा गॅस मी फास्टवर केलेला. आता मी गॅस जो आहे एकदम मीडियम टू स्लोवर केलेला आहे. आता आपला तेल गरम झालेला आहे. आता एक एक करून मी याच्यामध्ये जी आपली टिक्की आहे ती सोडून घेते. ह्याला तेलामध्ये चांगलं फ्राय होऊन देते एका साईडनी. आता गॅस मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे.
वरच्या साईडनी देखील ह्याच्यावर थोडं थोडं करून मी असं तेल वाहून घेते की वरच्या साईडनी पण ते फ्राय होत राहील. आता याला एक एक करून पलटी मारून घेते. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी याला चांगलं तळून घेते. दोन ते तीन मिनिटापर्यंत एका साईडनी मी ह्यांना चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेते. मग नंतर त्याला परत पलटी मारून परत दोन ते तीन मिनिटापर्यंत ह्यांना मी तळून घेणार आहे. अल्टी पलटी मारून मी ह्यांना चांगलं तळून घेते. आता आपले टिक्के दोन्ही बाजूनी चांगले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता ह्यांना मी काढून घेते. ह्याचं तेल चांगलं नितळवून घेते. अशाच प्रकारे सगळे टिक्की मी जे आहे तेलामध्ये तळ फ्राय करून घेते. आता दुसरा बॅच देखील मी घालून घेते. आता दोन मिनिटं मी एका साईडनी त्यांना चांगलं तळून घेतलेलं आहे. आता त्यांना मी पलटी मारून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडनी देखील मी दोन ते तीन मिनिटापर्यंत मीडियम टू स्लो गॅसवर चांगलं ह्यांना तळून घेते. आता ह्यांच्यावरून देखील मी तेल सारखं असं घालत राहते, म्हणून वरून पण ते गोल्डन ब्राऊन होत राहतील. आता पुन्हा एकदा मी ह्यांना पलटून घेते. आता दोन्ही साईडनी आपले टिक्की चांगले तळून झालेले आहेत. आता ह्यांना मी काढून घेते. आता यांचं तेल चांगलं मी नितळवून घेतेय.
आता यांना मी सर्विंग बॉलवर काढून, सर्विंग प्लेटवर काढून मग तुम्हाला दाखवते. आता आपले उपवासाचे वडे जे आहेत ते खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. दरवेळी साबुदाण्याची खिचडी किंवा वडा खाऊन कंटाळा येतो, म्हणून अशी नवीन रेसिपी, वेगळ्या पद्धतीची मी रेसिपी केलेली आहे. आणि ह्याला बनवायला जास्ती टाइम पण नाही लागत. दोन तीन दिवस पहिलेच ऑलरेडी पीठ करून ठेवलं आणि मळून ठेवलं तर त्याला आपण प्रिझर्व करू शकतो आणि जेव्हा आपला उपवास असेल तेव्हा आपण तळून खाऊ शकतो. तर ही रेसिपी जशी झटपट होऊन जाते, जास्ती टाइम नाही लागत आणि जास्ती वस्तू देखील याला लागत नाही, कारण उपवासाची रेसिपी आहे ही. ह्या सोबत खाण्यासाठी मी चटणी देखील केली आहे, त्याच्यामध्ये मी मिरची आणि ओलं खोबरं वापरलेलं आहे. सो ही रेसिपी जी आहे ती झटपट होऊन जाते. तर ही रेसिपी तुम्ही देखील घरी करून बघा, आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. सोबतच आतापर्यंत हा व्हिडिओ बघितला असेल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि बाजूला असलेला बेल आयकन पण क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपीचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या.